जनक आचार्य प्रवर बाबाकर बाबाजी शास्त्री, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय निफाड महावाक्य निर्वाचन सोहळा पार पडला आणि त्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमामध्ये व्यस्त असताना सुद्धा आपला अमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी बाबांनी दिला. असे आदरणीय मकर ढोकळा निवासी श्री बाबाजी बाबांचंही मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी या पांचाळेश्वरचं महात्म्य आपल्या समोर विशद केलं, नव्हे तो माझा अधिकार आहे, हा अधिकार वाणीतून आपल्या समोर त्यांनी विशद केलेला, असे आदरणीय श्रद्धेय कुमार पीठाधीश जालना श्री दत्त मंदिराचे संचालक आचार्य प्रवर कोठे बाबाजी बाबांचाही मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय नांदेडकर संचालक संतोष शास्त्रीजी शास्त्रीजींचाही मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय मुकुंदराज बाबा जे या कार्यक्रमाशी कार्यक्रमासाठी वाडेगावकर बाबांवर जे प्रेम करून या ठिकाणी पोहोचले असे सर्वच साधू संत महंत आचार्यगण आदी सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी योगदान त्यामध्ये नागपूर, पुणे, नाशिक, लातूर, मुंबई, संभाजीनगर या ठिकाणावरून ज्या ज्या सद्भक्तांचं योगदान या कार्यक्रमाशी लाभलं त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे.